सो हॅलो, फायनली आम्ही रूममध्ये चेक इन केलंय. जाम भारी वाटतं, जाम भारी रूम आहे. म्हणजे आम्हाला वाटलं नव्हतं एवढं छान होमस्टेज असतील.
Clean and neat.
नीट मस्त आहे, खूप भारी आहे का. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एवढा मोठा मिरर आहे. सगळ्यात मेजर टेन्शन होतं आम्हाला की आम्ही आवरणार रेडी कसं होणार आहे, तीन तीन जणी आहे म्हणून.
रेडी कसं होणार?
बट आमचा प्रॉब्लेम सॉर्टेड आहे आणि एवढा मोठा मिरर मिळाला आहे, खूप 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 हॅपी आहे. अशा आम्ही तिघी जणी या रूममध्ये राहणार आहे. इकडे एक छोटा बेड आहे, इकडे मोठा बेड आहे आणि असं छान आहे. छोटू आहे बट क्यूट आहे. पटपट पटपट आता आंघोळी करणार आहे आणि जेवण करणार आहे आणि त्याच्यानंतर मग आम्ही कुठे जाणार आहे आपण आज?
मी हे छान केलंय छान
विरूपाक्ष मंदिर.
विरूपाक्ष, कडले माळू मंदिर आणि ससवे काळे मंदिर हे गणपतीचे मंदिर आहेत.
विरूपाक्ष टेम्पलला जाणार आहे. ओके चालेल, मला प्रोनाऊन्सिएशन जमतही नाहीये.
म्हणजे प्रोनाऊन्सिएशन चुकलं असेल कदाचित. हा, मलाही नाही जमत आहे, पण असंच आहे.
सो विरूपाक्ष कळलं, विरूपाक्षला जाणार आहे आम्ही. फ्रेश होऊन पहिले जेवण करणार आहे. भयंकर भूक लागली आहे असं. बट ना खूप भारी झालं, म्हणजे ट्रेन ट्रॅव्हल पण नाही जाणवलं. आम्ही खूप एन्जॉय केलं, रील्स बनवल्या आणि वाटलं नव्हतं इतकं पटकन सडन सगळ्या फ्रेंड्स सारख्या वाटतील आहे ना.
येस, कम्फर्ट खूप छान झालंय.
म्हणजे छान कम्फर्टेबल एवढा पटकन हो आम्ही असं वाटलं नव्हतं. खूप छान.
वाटलंच नव्हतं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही ज्या टीमसोबत आलो आहे, जी चल गं सखे, खूप सुंदर असं वॉर्म welcome केलं आहे त्यांनी. आणि आम्हाला स्टेशनवर भारी वाटलं यार असं, म्हणजे सगळे आमच्यासाठी थांबले आहेत आणि असं सगळं छान. ऑटोवाले जे होते ना काका, मी तर ऑटोमध्ये शूट नाही करू शकले, बट हां ऑटोवाले दादा जे होते इतकी छान, म्हणजे असं गाईडची पण गरज नव्हती आम्हाला, एवढं छान त्यांनी इन्फॉर्मेशन दिलं, कुठे काय आहे, आपण कधी काय बघणार आहे, कोणता रोड आहे, एव्हरीथिंग एव्हरीथिंग.
परशुराम त्यांचं नाव आहे.
आणि आता तेच असणार आहेत आमचे उद्यापासून आजपासून कंटिन्यू ऑटो साठी.
येस, आली.
आणि येस, मी कंटिन्यू अपडेट देत असणार आहे. इन बिटवीन जर काही मिस झालं असेल तर तिथे मे बी कॅमेरा अलाउड नसेल किंवा मग एक्साइटमेंटमध्ये शूट करायचं राहिलं असेल, असंच काहीतरी होऊ शकतं. बट स्टील मी सगळं शूट करायचा ट्राय करणार आहे. येस, भेटूया लवकरच जेवण करून. आम्ही रेडी झालो आहे, छान असं क्यूट रेडी झालो आहे विरूपाक्ष टेम्पलला जाण्यासाठी. आणि आम्ही मस्त जेवलो आहे. इतकी भूक लागली होती ना की जेवायला जाताना कॅमेरा, फोन सगळं सगळं घरातच ठेवून गेलो, टोटल विसरून गेलो. त्याच्यामध्ये तिकडे काही शूटच नाही केलं. आता बघ किती सायलेंट झालं आहे, फॅन बंद केला तर. तिकडे काही शूटच नाही केलं आणि मस्त भरपूर खाल्लं. जेवायला काय होतं संस्कृती? हां, वांग्या बटाट्याची भाजी होती, रस्सम राईस होता, अजून पालकचं वरण होतं, असं बरंच काही खातो. टिपिकल साऊथ इंडियन जेवण होतं, खूप भारी होतं आणि खूप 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 छान वाटलं. आम्ही असे क्यूट रेडी झालो आहे, असं म्हटलं दाखवावं तुम्हाला एकदा. Heroine number 1, heroine number 2. आता आम्ही जाणार आहे मस्त विरूपाक्षाला.
चष्मा चमकतोय उलट.
आपण रील्स काढायला पाहिजे यार.
काढूया आपण खूप सारे रील्स.
सो येस, मस्त खाऊन पिऊन आम्ही निघालो आहे आता विरूपाक्ष मंदिराकडे जायला. तुम्ही बघितलं असेल या व्हिडिओमध्ये, आमच्या रूमच्या बाहेर आल्यावरती लगेच विरूपाक्ष मंदिराचा कळस जो आहे तो दिसत होता आणि हा पुढचे 3 दिवस आमचा व्ह्यू असणार होता. सो एवढं भारी वाटत होतं ना आणि खूप सुंदर दिसत होतं ओव्हरऑल. आणि सगळ्या मुली मग आम्ही गर्ल्स एकत्र आलो आणि त्याच्यानंतर आम्ही विरूपाक्ष मंदिराकडे जायला निघालो आहे. छान वाटत होतं रूमच्या बाहेर, जे आम्ही होमस्टेजमध्ये राहत होतो, बट स्टील असं बिलकुल वाटत नव्हतं की आपण दुसऱ्या कुठल्या तरी हम्पीमध्ये वगैरे आलो आहे. असं छोटंसं गावाकडे आपण कसं जातो राहतो तसे क्यूट होमस्टेज होते आणि एरिया पण तसाच होता, खूप सुंदर होतं. इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर ती मंदिराची ब्युटी दिसते, एकदम ओपन स्काय अँड एव्हरीथिंग. जवळून बघाल तर म्हणजे विचारायलाच नको, एक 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 गोष्ट इतकी सुंदर कार केलेली होती, इतकं छान असं डिटेलिंग होतं त्याच्यामध्ये, म्हणजे किती कॅप्चर करा असं कमीच पडेल असं फिलिंग होतं लिटरली. आणि त्याच्यानंतर आम्ही मंदिरात एंटर केलं.
आल्या सगळ्या? चला आपण मंदिरात जाऊया आणि तिकडे जाऊन छान गप्पा मारूया मंदिराबद्दल. चला. लग्न असं पूर्ण त्यांचा सगळा सोहळा पार पडतो दरवर्षी. सो आता हे मंदिर जस्ट आपण फिरूया आणि इथे ना लक्ष्मी नावाची हत्तीण आहे. सो तुमच्याकडे 10 रुपयाची नोट असेल, तिला द्या, ती आशीर्वाद देते असं छान डोक्यावर. आता नसेल तर संध्याकाळी पुन्हा एकदा राऊंड मारू, ती असणार इकडे.
चालेल.
चालेल.
हे आहे हम्पीतलं सगळ्यात फेमस ठिकाण म्हणजे विरूपाक्ष टेम्पल. किती मोठं सुंदर भव्य असं गोपुरम 50 मीटर उंचीवर आहे. लिटरली मी तुम्हाला दाखवलं की मी जिथे स्टे करते तिथूनही याचा कळस जो दिसतोय एवढा लांबून. हे जे टेम्पल आहे हे शिवाला डेडिकेट केलं आहे. इथे त्यांची पूजा विरूपाक्ष या रूपात केली जाते, म्हणून कदाचित या मंदिराला विरूपाक्ष मंदिर असं म्हणतात. अगदीच हिस्ट्रीबद्दल बोलायचं म्हटलं तर 7th सेंचुरीपासून हे मंदिर तिथे आहे. सुरुवातीला चालुक्य राजाने बांधलं, पण विजयनगरच्या काळामध्ये याचा विस्तार झाला असं आम्हाला गाईड करणं कळलं. त्यावेळी हम्पी ही विजयनगराची कॅपिटल होती. इथे गाभाऱ्यात विरूपाक्ष म्हणजे शिवलिंग आहे आणि सोबत देवी पंपाचीही मूर्ती आहे. लोकल लोकांनुसार इथे शिवा आणि देवी पंपा म्हणजे पार्वती यांचा विवाह झाला होता. इथल्या भिंतींवर, सिलिंग्सवर रामायण, महाभारत आणि पौराणिक कथांचा जबरदस्त आर्ट फॉर्म दिसतो. अजून एक खास गोष्ट म्हणजे आजही या मंदिरात डेली पूजा सुरू आहे, म्हणजे हजारो वर्षांपासून हे ट्रेडिशन चालू आहे. Because हम्पीमध्ये अशी बरीचशी मंदिर आहेत जिथे पूजा अर्चा केली जात नाही, पण विरूपाक्ष मंदिरात अजूनही पूजा होते.
सो येस, आम्ही विरूपाक्ष मंदिरच्या टेम्पलमध्ये एंटर केलं आहे. छोटे छोटे शॉर्ट्स पण घेतोय. खूप मस्त वाटतंय, खूप छान वाईब आहे, सुंदर वाटतंय. सी, सगळ्याजणी इतक्या गोड दिसत आहेत ना, खूप असं एकशे बडकर एक दिसतात सगळ्याच्या सगळ्या. बाप.
मी दाखवू का तुम्हाला टेम्पल? बघा किती सुंदर आहे. हे छोटू छोटू कार्विंग्ज वगैरे कसलं भारी दिसतंय. सी, इकडे महादेवाचं आहे हे. कसलं इथे नाग पण आहे. शपथ, म्हणजे हे डिझाईन मला वाटतं हे नंतर केलेलं वाटतंय, कारण हे एन्शंट पत्थर म्हणजे एन्शंट दगड नाही वाटत आहे, हा नंतर केलेलं कार्व आहे. I don't know हे काय आहे. काय आहे ते? असंच आहे.
नाही ते हलवतात.
ओके, हां का आहे ना. See, this is temple's entrance. I don't know आतमध्ये कॅमेरा अलाव करतील की नाही, बट let's see. Allow केला तर आपण एक छान शॉट घेऊयात. सी, इथे ना देवी मंदिराचं जे आहे ना कळस जो त्याची उलटी प्रतिमा दिसते इथे. आता लेडीज आहेत म्हणून दिसत नाही आहे. सी, थांबा, एका कोणाचं तरी डोकं येत आहे इन बिटवीन. हां हां, बघा बघा, दिसलं दिसलं दिसलं. एक मिनिट, एक मिनिट, अरे साईडला व्हा. हां.
तिथून फोटो घेता येतो, तिथून तिथलचा घेतात, तिथून घे ना. हे बघा, हे बघा, सगळं दाखवलं. हा बघा, हा कळस दिसतोय फोन मध्ये?
हो.
दिसतंय, प्रॉपर दिसतंय? हा, आता मागच्या साईडला बघा, आता दिसेल. तुम्ही लाईटच्या मध्ये आला तर शॅडो नाही दिसणार. दिसते?
वाव, येस, मस्त दिसतंय.
उलटी उलटी इकडे आपल्या असं नाही दिसत.
हे काय?
लाईट आहे ना, त्यामुळे तुम्हाला डोळे दिसणार नाही. हळूहळू पडा ना.
एक मिनिट.
याला म्हणतात पिनहोल कॅमेरा इफेक्ट.
ओ,
तेव्हाच्या इंजिनिअरिंगचा एक कमाल नमुना.
अमेझिंग.
तर मी व्हिडिओ फोटो काढलाय, मी सगळ्यांना पाठवते. फोटो काढला तुम्हाला हवा असेल चालेल.
येस.
बघा ना, बिनधास्त चालेल ना. सगळ्यांना फक्त साईडला फोटो काढायचा. हा, आता बघा,
आता ना आम्ही असं मस्त एक पिन होल कॅमेरा इफेक्ट बघितला and which was very good. म्हणजे त्या टाईमला कार्विंग वगैरे करताना त्यांनी एवढं लाँग टर्म थॉट प्रोसेस ठेवलेली अँड इतकं अमेझिंग दिसत होतं ना लिटरली. म्हणजे मी आता दाखवण्याचा खूप ट्राय केलं बट ते पॉसिबल नाही झालं. If possible झालं तर मी एक इमेज पण ॲड करेल तिथे. सो येस, आणि मी छोटू गंध पण लावलं आहे, क्युटी क्युटी. ते सगळे लावत होते म्हणून मी पण लावलं आहे. ओ my God, C कसला कमाल व्ह्यू आहे इकडे. हे परफेक्ट टेम्पल आणि त्याच्या बाजूला लेक. Oh yes, Sonal, hi.
तू युट्यूब ब्लॉग बनवणार आहेस?
येस. <laughs> भारी दिसतंय इथून. सी, अमेझिंग. आता आम्ही सनसेट बघायला जाणार आहे. Don't know sunset दिसेल की नाही, because खूप जास्ती काळे ढग आलेले आहे. थोडं क्लिअर स्काय असेल तर बेस्ट सनसेट. वाव, मागचा व्ह्यू बघा कसलं भारी दिसतंय. माझा फोटो छान नाही, फोटोज नाही घेऊ शकत मी, because माझ्यासोबत जे हे दोन अट्टोगट्टू आहे ना, हे फक्त स्वतःचेच फोटो घेण्यात मग्न आहे, माझे फोटोज विषयच नाही. सो मेजर मिसिंग मयूर, एकच व्यक्ती आहे जो माझे फोटो घेतो. बरे मी म्हणाल तसे भारी सगळ्याच प्रकारचे आहे. सो येस, आता सनसेट बघूयात. इन बिटवीन मी बंदच ठेवणार आहे, कारण इकडे भयंकर माकडं आहेत आणि एका लेडीचा फोन पण घेतलेला त्यांनी. सो मी जास्ती बाहेर नाही काढणार आहे कॅमेरा. सो बघूयात आता सनसेट बघून, सनसेट दाखवेल अँड then आजचा दिवस एंड होणार आहे. अजून एक मंदिराचं आहे काहीतरी, बघूयात. चलो.
म्हटलंय. आणि पुढे एक सासवे काळू आहे, तिला आपण राईच्या दाणा इतकं म्हटलंय, म्हणजे ती अजून कमी आहे, ती 8 फुटाची आहे, ही 17 फुटांची आहे. सो ते सुद्धा एका दगडातला गणपती आहे. सो हे दोन्ही गणपती आहेत आणि खूप गोड क्यूट गणपती आहेत. सो तुम्ही ज्यांनी बघितलं नाही पटकन बघून घ्या, म्हणजे आपण पुढे जाऊया.
दिसतोय पण गणपती, गणपती दिसतोय,
गणपती दिसेल तुम्हाला, गणपती दिसणार तुम्हाला 100%.
गणपती दिसतोय. सी कसला ब्युटिफुल बाप्पा आहे. छोटा बाप्पा. तिकडचा जो होता तो मोठा होता आणि इकडचा जो आहे तो छोटा आहे. आणि हा एका सिंगल दगडमध्ये कार केलेला आहे असं म्हणताय. आता इथून असा ब्युटिफुल स्काय दिसतोय आणि छान असा सनसेट बघायला मिळणार आहे. ओके, तिकडे बोलवताय, चलो बघूयात.
याचा अर्थ होतो राईच्या दाण्या एवढा, म्हणजे एकदम छोटाच आहे, 8 फुटाची मूर्ती आहे. ठीक आहे. सो त्या मूर्तीच्या पोटाला जो साप बांधलाय ना, याच्या मागे एक छोटीशी गणपती बाप्पाची गोष्ट आहे. गणपती बाप्पाला एकदा खूप भूक लागली, त्याने खूप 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 खाल्लं आणि त्याचं पोट असं वाढत जायला लागलं, तर थांबवण्यासाठी त्याने साप घेतला आणि तो पोटाला बांधला. सो अशी एक छोटीशी दंतकथा आहे आणि हाच तो गणपती सासवे काळू.
सर बॅड लक, सनसेट नाही आहे आज, बघायला नाही मिळाला. बट ॲज युजल खूप सारे व्हिडिओज, खूप सारे फोटोज घेतलेत आणि माझे नाही घेतलेत कोणी. एक दोन फोटोज छान आलेत, बट बघूयात. माझे कर्ल्स इतके सुंदर झालेत ना, बट वारा इतका आहे की थांबतच नाही आहे. मी अशी क्यूट दिसते, म्हणजे मला खूप आवडलं माझा आजचा लुक, मेकअप, एव्हरीथिंग.
जपून जपून चालते जरा. Yes, see the beauty, nature, इतकं छान वाटतंय, एवढं मस्त वाटतंय, खूप खूप भारी वाटतंय, खूप भारी. बट फक्त सनसेट मिस केलाय. Sunset miss in the sense, sunset झालाच नाही, दिसतच नाही आज, दिसलाच नाही. सो येस, बघूयात, भेटूया आता, जे काही असेल पुढे अपडेट देत राहू. अदरवाईज हा व्लॉग इथेच एंड होऊ शकतो पॉसिबली. खूप भारी वाटतंय यार, खूप भारी वाटतंय.
आणि ही माझ्या
कसं वाटतंय?
खूप छान आणि खूप गारगार वाटतंय इथे.
सनसेट बघायला आलेलो, बट नाहीच मिळालं. बराच वेळ झाला तर बसलो, बट नाही पॉसिबल. बट आम्ही खूप जसं खूप पीस आहे इथे, म्हणजे खूप छान वाटतंय.
बट हेही काही कमी नाहीये.
हे कसं आहे, क्यूट आहे, <laughs> मस्त वाटतंय, खूप भारी वाटतंय. असं भयंकर शांतता आहे इथे. आता मी बंद करणार आहे आणि एन्जॉय करणार आहे. थोड्या वेळासाठी म्हणजे ना लिटरली आम्ही आता निघणार आणि सनसेट दिसलाय आम्हाला, थोडंसं थोडंसं दिसलाय, but yes, I am happy, थोडा वेळ तरी दिसलाय. जस्ट आम्ही निघणार आणि तितक्यात असं दिसलं आणि सगळ्या मुली ओरडल्या की वाव, सनसेट दिसतोय. ज्याच्यासाठी आलो ते थोडंसं असं छान वाटलं ना ॲक्च्युली, म्हणून. येस, चलो बाय. मी पण सनसेट एन्जॉय करते मस्त. बाय. दिसतोय का? दिसतोय, दिसतोय. येस, दिसतोय, दिसतोय. या, बाय.